नमस्कार मैत्रिणींनो, आज मी जुन्या कापडांपासून सुंदर अशा चटया कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे असे जुने कापड घेतलेले आहेत दोन वेगवेगळ्या कलरचे. तुम्ही कोणत्याही कलरमध्ये कोणतंही कापड तुम्ही घेऊ शकतात. आता इथे मी हे 14 बाय 14चं हे कापड घेतलेले आहे. दोन कापड हे असे घेतलेले आहेत चौकोनी. तर आता काय करायचं आहे, दोन्ही कापड हे एकमेकांवर ठेवायचे आहेत. जी सरळ बाजू आहे ती एकमेकांसमोर राहील अशी ठेवून मग इथे हे असं शिवून घ्यायचं आहे. जसं मार्किंग केलेलं आहे तसं तुम्हाला इथे हे मार्किंग दिसत असेल, ह्याप्रमाणे इथे हे शिवून घ्यायचं आहे चारी बाजूंनी. आता हे शिवून झाल्यानंतर काय करायचं बघा, इथे तिरकस हे असं मार्किंग करायचं आहे. इथे आपल्याला शिवायचं नाही आहे, फक्त मार्किंग करायचं आहे तिरकस. वरच्या कॉर्नरपासून खालच्या कॉर्नरपर्यंत तिरकस हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे सुद्धा हे असंच तिरकस मार्किंग करायचं आहे, ह्या कॉर्नरपासून तर इकडच्या कॉर्नरपर्यंत हे असं दाखवल्याप्रमाणे हे असं क्रॉस मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा काय करायचं, हे असं मार्किंग केल्यानंतर हा फक्त वरचा कापड इथे उचलायचा आहे, खालचं कापड उचलायचं नाही. हे जे वरचं कापड आहे तेच फक्त उचलायचं आहे. हे असं बोटांच्या मदतीने साईडला करून आणि तिथे छोटासा कट द्यायचा आणि नंतर जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे कट द्यायचा आहे. इथेपर्यंतच कट द्यायचा आहे, जिथे ह्या दोन शिलाई एकत्र आलेल्या आहेत तिथेपर्यंत. कट हा शिलाईवर घ्यायचा नाही आहे, शेवटी इथे कट शिलाईवर घ्यायचा नाही आहे. आता जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे मी इथे कट करून घेतलेलं आहे. आता बघा, हे सिंपल ओपन केलं तर इथे खूप छान असा पॅटर्न तयार होतो. आता इथे मी कट करून घेतलेलं आहे. आता हे फक्त असं ओपन केलं तर बघा किती सुंदर असा पॅटर्न इथे तयार झालेला आहे. हे असे तुम्ही पॅटर्न वेगळ्या कलरमध्ये सुद्धा करू शकतात किंवा सेम ह्याच कापडाचे सुद्धा करू शकतात. मी आता वेगळ्या कापडामध्ये हा दुसरा पॅटर्न तयार करून घेतलेला आहे ह्याच पद्धतीने. आता काय करायचं आहे, इथे व्यवस्थित इस्त्री फिरून घ्यायची आहे. हे आता मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे इस्त्री फिरून. त्याच्यानंतर इथे अस्तरसाठी दुसरं एक कापड घ्यायचं आहे. हा पॅटर्न असा उलट केला आणि त्या उलट बाजूवरच हे अस्तरचं कापड घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही कापड घेऊ शकता, जुनं बेड कवर किंवा जुनी चादर असेल ते घेऊ शकतात. त्याच्यावर हा दुसरा पॅटर्न सरळ बाजू आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे ठेवायचा आहे आणि मग चारी बाजूने शिवून घ्यायचं आहे. आता मी इथे शिवून घेतलेलं आहे. हे तिन्ही पॅटर्न एकत्र करून जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर मग साईडने इथे आपल्याला पट्टी जोडायची आहे. पट्टी जोडण्यासाठी आता बघा काय करायचं आहे, 3 इंच रुंदीची मी इथे पट्टी घेतलेली आहे. साडीचे जे काठ होते ती पट्टी मी इथे घेतलेली आहे. साडीचे काठ होते ते कट करून घेतलेले आहेत आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या प्रत्येक बाजूपेक्षा अर्धा अर्धा इंच ह्या अशा एक्स्ट्रा पाहिजेत जोडण्यासाठी आणि दाखवल्याप्रमाणे हे असे जोडायचे आहेत. आता बघा कशी जोडायची, ही अशी फोल्ड करायची आहे आपल्याकडे आणि मग इथे ठेवायची आणि मग इथे 1/4 इंच शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी दाखवल्याप्रमाणे ही अशी जोडायची आहे. प्रत्येक बाजूला हे असंच करायचं आहे. आता खाली बघा काय करायचं, खालची जी पट्टी आहे ती अशी वरच्या बाजूला फोल्ड करायची आहे आणि मग परत आता काय करायचं, ही पट्टी डबल फोल्ड करायची आहे आणि मग शिवायची आहे. आता ही आतल्या बाजूला ही अशी फोल्ड केली, त्याच्यानंतर हा दुसरा फोल्ड केला आणि मग इथे वरून अशी शिलाई इथे घ्यायची आहे. ह्याचप्रमाणे सगळ्या बाजूच्या पट्ट्या जोडायच्या आहेत. परत एकदा दाखवते. हा असा एक फोल्ड केला, नंतर दुसरा फोल्ड आणि मग याच्यावर इथे शिलाई घ्यायची आहे. ह्याप्रमाणे इथे ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. आता शेवटी बघा इथे काय करायचं आहे, ही जी पट्टी आहे खालच्या बाजूला ही अशी फोल्ड करायची, मग डबल फोल्ड करायची आणि मग इथे शिलाई मारायची आहे. आता दुसरी पट्टी जोडताना काय करायचं, आता ही पट्टी जोडून झालेली आहे. दुसरी पट्टी जोडताना बघा इथे सुद्धा हे असंच करायचं आहे. अर्धा इंच वरती एक्स्ट्रा ठेवायची आणि ती आपल्याकडे फोल्ड करायची आणि मग इथे जोडायची आहे. ह्याप्रमाणे प्रत्येक बाजूला ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत चारही बाजूला. आता इथे सेम असंच करायचं आहे. ही जी पट्टी आहे ती उरलेली वरच्या बाजूला फोल्ड केली आणि मग नंतर आता डबल फोल्ड करून परत एक शिलाई मारायची आहे. ही अशी फोल्ड केली आणि मग परत एकदा अशी फोल्ड करून इथे शिलाई मारायची आहे. ह्याप्रमाणे ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. इथे मी ह्या पट्ट्या जोडते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. ज्यांना शिलाई काम येत असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. ह्या पद्धतीने तुम्ही ह्या अशा चटया बनवून विकू शकतात. खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि अशा युनिकसुद्धा दिसतात, म्हणून नक्कीच तुम्ही हे ट्राय करा.
खूप छान दिसतं. तुम्हाला घरीसुद्धा वापरण्यास उपयोगी आहे किंवा तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही शेजारी पाजारी ज्यांना गरज असेल त्यांनासुद्धा तुम्ही हे असे बनवून देऊ शकतात शिलाई घेऊन. आता मी इथे चारी बाजूनी ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत आणि ही छानशी अशी चटई तयार झालेली आहे. मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला ही अशी मिळणार नाही, अशी ही चटई तयार झालेली आहे. तुम्हाला हा पॅटर्न कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.